गेल्या अनेक महिन्यांपासून ठाणे महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांवरून पालिका प्रशासनावर टीकेची झोड उठवण्यात आली आहे. तसंच न्यायालयानं देखील पालिकेच्या कारभारावर ताशेरे ओढले होते. त्यानंतर पालिका प्रशासनानं अनधिकृत बांधकामांना अटकाव घालण्यासाठी AI तसंच तक्रार व्यवस्थापनासाठी ब्लॉकचेन तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. या संदर्भातील प्रस्तावाला महापालिका आयुक्त आणि प्रशासक यांनी प्रशासकीय आणि वित्तीय मान्यता दिली आहे. त्यामुळे आता शहरातील अनधिकृत बांधकामांवर एआयची थेट नजर राहील. ठाणे महापालिका क्षेत्रातील वाढत्या अनधिकृत बांधकामांवर तात्काळ आणि प्रभावी कारवाई करण्यासाठी महापालिकेनं अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा धाडसी निर्णय घेतलाय. ठाणे शहरात उभे राहणाऱ्या अनधिकृत बांधकामां शोधण्यासाठी AI तसंच तक्रार व्यवस्थापनासाठी ब्लॉकचेन तंत्रज्ञान वापर करण्यात येणार आहे. यासोबतच विशेष मोबाईल ॲप आणि व्हॉट्सअप चॅटबोट विकसित करण्याच्या प्रक्रियेलाही वेग आलाय. महापालिकेनं सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना अनधिकृत बांधकामांबाबत सतर्क राहण्याचे निर्देश दिलेत. अनधिकृत बांधकाम आढळताच कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्वरित कारवाई करण्याची भूमिका महापालिकेनं स्पष्ट केली आहे. त्यात भर म्हणून आता नागरिकांच्या तक्रारींच्या आधारे AI प्रणाली माहिती तपासून संबंधित विभागाला गुगल लोकेशनसह अचूक सूचना पाठवेल. यामुळे कारवाईतील विलंब कमी होऊन तक्रार निवारण वेगानं होईल असा दावा करण्यात येत आहे.